श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 25 मे. आजचे बोधवचन. चिरकाल टिकणारा आनंद हा वस्तुरहित असतो. श्रीराम. परमानंद हा एकमेव चिरकाल टिकणारा आनंद आहे, कारण परमानंदाचा उगम अविनाश ब्रह्मामध्ये आहे. किंबहुना ब्रह्म आणि परमानंद हे समानार्थी शब्द आहेत. घरी जो बाबा म्हणून ओळखला जातो तोच कचेरीत साहेब असतो. दोन नावामुळे व्यक्ती दोन होत नाहीत. असा हा परमानंद बाहेर कुठे शोधायला नको, तो कोणत्याही वस्तूत नाही. क्षणभंगूर वस्तूमधून चिरकाल टिकणारा आनंद कसा मिळेल? पण स्थूल देह या आनंदाला वस्तूत किंवा स्थूलात शोधत बसतो. जन्मभर वस्तू गोळा करून थकतो आणि शेवटी शरीर यात्रा संपते, पण आनंद मिळत नाही. अगदी बालपणी रंगीत फुगा हवा असतो, तो फुटला की आनंदही गेला. वस्तूत आनंद शोधायची सवय बालपणीच लागते. वय वाढत असते, वयानुरूप वस्तूंचे स्वरूप बदलते, पण वस्तूतून आनंद शोधायची सवय जास्त जास्त पक्की होत जाते. विज्ञानाने देहसुख देणाऱ्या वस्तू निर्मितीचा मोठा उद्योग सुरू केला. अनेक कारखान्यांची यंत्रे रात्रंदिवस धडधडत असतात. त्या उत्पादनांचा उपभोग पैशाने घेता येतो. हा चंगळवाद इतका फोफावला आहे की पैशासाठी माणूस रात्रंदिवस धडपडत आहे. नीती अनितीचं कोणतंही बंधन न पाळता माणूस पैशामागे धावत आहे. त्याची दमछाक होत आहे. आनंदासाठी वस्तू गोळा करीत आहे. आनंदाऐवजी द्वेष, मत्सर, लोभ, मोह, क्रोध, काम यांचं विषारी पीक फोफावत आहे. त्यातून संघर्ष, भ्रष्टाचार, आतंकवाद, खून, दरोडे, बलात्कार ही राक्षसी सेना माणुसकीचा धुव्वा उडवीत आहे. नुसती जाळपोळ आणि लुटालूट यावर न थांबता संपूर्ण जगाला भेडसावणारी महायुद्धे जन्म घेतात आणि आनंदाच्या शोधात रक्ताच्या नद्या वाहतात, पण आनंद दूरच राहतो. मग हा आनंद आहे कुठं? तो आनंद सर्वत्र आहे. तो स्वयंभू आहे. तो स्थूलाने झाकला आहे. लहान मुलाचं खेळणं आपण लपवून ठेवतो आणि त्याला शोधायला सांगतो. तो खूप ठिकाणी शोधून दमतो आणि रडायला लागतो. गादीच्या खाली लपवलेलं खेळणं दिलं की तो हसतो. त्याप्रमाणे हा आनंद कुठे लपून बसला आहे हे संत सांगतात. तिथे तो शोधला पाहिजे. श्री Maharaj सांगतात, जेथे जीव आहे तेथे भगवंत आहे. भगवंत हा जीवाच्या अंतर्यामी आहे. तो कधी जीवाला विसरत नाही, पण जीव भगवंताला विसरतो. भगवंत हा परमानंद आहे. त्याचे विस्मरण म्हणजे दुःख, त्याचे स्मरण म्हणजे परमानंद. नदीचा उगम ओबडधोबड डोंगरात असतो. झुळझुळणाऱ्या जलप्रवाहाला बाहेर येण्यासाठी डोंगर फुटून एखादा मार्ग लागतो. तो मिळाला की प्रवाह सुरू होतो. पुढे पुढे विशाल होत जातो. namsmaran आने हृदयातील परमानंद प्रगट होतो. जो अंतरात आहे तोच चराचरात अनुभवाला येतो. हा सूक्ष्म परमानंद इंद्रियातीत आहे. तो सर्वत्र जाणवतो. आपल्या आत बाहेर जसं आकाश आहे तसा तो सर्वव्यापी आहे. आकाशालाही त्याने कवेत घेतले आहे. त्याचं उगमस्थान ब्रह्म आहे. तिथून तो क्रमाक्रमाने महदाकाश, चिदाकाश व भूताकाश या मार्गाने जीवाकाशात येतो. ब्रह्मापासून जीवापर्यंत पसरलेल्या आनंदाची जातकुळी एकच आहे. शीतावरून भाताची परीक्षा होते, त्याप्रमाणे हृदयस्थ परमानंद सापडला की ब्रह्मसाक्षात्काराचा अनुभव येईल.
ब्रह्मा इतकं शाश्वत अन्य काही नाही. म्हणून मन अंतर्मुख करून आत्मसाक्षात्कार करून घ्यावा. निर्मळ परमानंदाला भेटायला मनही निर्मळ हवे. आकाशाला आलिंगन आकाशच देऊ शकते. म्हणून मनाने तुकारामाप्रमाणे आकाशा एवढे विशाल व सर्वव्यापी व्हायला हवे. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धींचे कारण, असं तुकाराम महाराज म्हणत आहेत. श्री समर्थ मनाला बोध करतात, मना वासना दुष्ट कामा नये रे, मना सर्वथा पापबुद्धी नको रे. पुढे म्हणतात, सदा सर्वदा देव सन्निध आहे, कृपाळूपणे अल्पधारिष्ठ पाहे, सुखानंद आनंद कैवल्यदानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. तात्पर्य, देहबुद्धी ही आत्मबुद्धी केली की पटेल. चिरकाल टिकणारा आनंद हा वस्तुरहित असतो. चिदानंद रूप हा शिवोहम हे जीवाला पटेल. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.